रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही बघू शकता, मी आता इंद्रायणी नदीच्या तीरी उभा आहे. या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं भाविक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी दाखल झालेत. माऊलींचा हा 339वा सोहळा आळंदीमध्ये आज पार पडत आहे. अवघा काही क्षण उरलेला आहे या प्रस्थानसाठी. थोड्याच वेळामध्ये माऊलीचं प्रस्थान आळंदीमधून होईल. माऊली संध्याकाळी मुक्कामी त्यांच्या आजोळी घरी असतील व सकाळी 6 वाजता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थान होईल. तर तुम्ही बघू शकता, प्रशासनाने या ठिकाणी खूप चांगली व्यवस्था सर्व भाविकांची केलेली आहे. आळंदीमध्ये एक धार्मिक वातावरण तयार झालेलं आहे. वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून अगदी 2 दिवसापूर्वीच आळंदीमध्ये दाखल झालेत. तर सर्व वारकऱ्यांचं व प्रशासनाचं मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करू शकतो. खूप छान सोय तुम्ही या सर्वांची केलेली आहे आणि भक्तिमय वातावरण आळंदीमध्ये सध्या या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांचं, वारकऱ्यांचं खूप खूप धन्यवाद. मी पण आता या ठिकाणी उभा आहे आळंदीमध्ये. खूप छान वाटतंय. हा सगळा परिसर दुमदुमला आहे वारकऱ्यांच्या या उपस्थितीमुळे. खूप खूप धन्यवाद.